लोग प्रोसिजर करायचं की नाही प्रोसिजर करायचं की नाही आम्हाला अलाउड नाही म्हणजे आम्हाला प्रॉब्लेम होतोय आम्हाला प्रॉब्लेम होतोय कस्टमरला आहे हा मराठीत बोला मराठीत मराठीत बोला मराठीत बोला मराठीत बोला रिकॉर्डिंग मराठीत बोला मराठीत बोला आम्हाला प्रॉब्लेम होतोय कस्टमरला प्रॉब्लेम होतोय हां हळू बोला हळू बोला

हा इकडे या नाही बोला नाही ना, ना इकडे या ना तुम्ही पहिले माझी बोला ना फर्स्ट टाइम ना आम्हाला एवढा टाइम नाही आहे इकडे भेटो भेटो म्हणजे काय एक तर मराठीत बोला तुम्ही मराठी येत ना हा मराठी येत नाही मराठी येत नाही हा महाराष्ट्रात आहे ना महाराष्ट्रात आहे ना महाराष्ट्रात आहे ना महाराष्ट्रात राहत ना तुम्ही महाराष्ट्रात तुम्ही येत आहात मराठी बोलायचं नाही हा पागल मला बोलता ओ मॅडम पागलक बोलताय काय बोललो तुम्हाला काय बोललो तुम्हाला मी काय बोललो तुम्हाला मी काय बोलला तुम्हाला मी काय बोललो हा बोलवा बोलवा फोन करा फोन करा तुम्ही फोन करा पोलिसांना फोन करा हा करा करा काय बोललो तुम्हाला कस्टमरला प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्होन करणार तुम्ही

तुम्ही मराठी बोललं पण समजेल मॅडम तुम्हाला समजेल मराठी काय इम्पॉर्टन्ट आहे तुम्हाला समजेल हे तर तुम्हाला कस्टमरशी बोलायची तर पद्धत नाही आहे ह्याच्या आधी पण दोन ह्याच्या आधी पण दोन त्या नुसता तुम्हाला भाषेत नीट बोलला नाही माशी नीट बोलून जावा आलोय मी त्याला मी बोललो प्रॉब्लेम मला सॉर्ट आउट करून द्या पण ते अजून सॉर्ट आउट नाही करून दिलं मी अर्धाच बसलो आहे मी आणि मी बोललो की इकडे मराठीत बोला तर मला बोलतात की का मराठी मराठी बोलू तुम्हाला हिंदी ना बोलतात तर ऑब्व्हियसली ना मराठी बोलला आलंच पाहिजे ना आणि मला पोलिसाची धमकी येतात तुम्ही कोण तुम्ही कोण हा बाजूला बाजूलाच जरा हा हाँ तुझे बोलवा। सराना बोलवा सरना हाँ बोलवा मराठ बोलवा। मराठी है मराठी में टच तो करू ना मैडम तुम्हें टच करू ना मैडम टच करू ना तुम्हारा टचार टच आवाज कमी करा आवाज कमी करा आवाज कमी करा हा काय असं बोला तुमच्या मालकीचं आहे का हे तुमच्या मालकीचं आहे का काय समजायचं मालकीच तुमच्या काय का बोल तुमच्या मालकीच आहे मराठी समजून घ्यायचं मराठी समजून घ्यायचं नाही मग प्रॉब्लेम तुमचा आहे मराठीचं आलं पाहिजे मग कोणतरी मराठी पाहिजे ना समजायला इकडे या तुम्ही इकडे या इकडे पहिलं तुम्ही इकडे या तुम्ही इकडे या पहिलं साईडला तुम्ही इकडे या सांगतो तुम्हाला मी मला असून मी सांगतोय मला ओढवडून बोलतात मला ओढवडून सांगतात त्याला त्यांना कस्टमरला पहिला हँडल करायला सांगा त्यांना प्रॉब्लेम मी ना सांगितलं की तुम्ही मला सर्व्हिस मला सांगा मला मला बंद करायचे मला बिलिंग नाही करायचं ना बसायचं नाही मला त्या माड्याला पण बोलायला सांगत त्यांना पहिलं

तुम्ही मराठी इम्पॉर्टंट आहे की नाही इम्पॉर्टंट पण मला त्याच्या आधी सांगा ती मला ओरडतात अंगा चढतायत पोलीस कंप्लेंट करतायत पोलीस कंप्लेंट ची धमकी देतात मला ते बन तू म्हटलं पहिले बदल की पहा सॉल्व्ह नाही अरे तो येते ये मराठी लैंग्वेज आना चाहिए फर्स्ट नेटिव लैंग्वेज मानते हैं सर मराठी तो दे फिर आपको आप हाँ इम्पोर्टेंट है आपने भी देखा ना कैसे बात कर रहे हैं आपका सीसीटीवी कैमरा फुटेज चेक करो उसका फुटेज छोड़ दो सीसीटीवी कैमरा का फुटेज चेक करो और आप देख लो उसका जहाँ क्या बोल लो क्या बोल लो अभी ये तो था, था, ये तो मेरे साथ नहीं है था। था, तर, तो ये तो मेरे साथ नहीं है